नागपूरमध्ये Yes बँकेच्या मनमानी कारभाराविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नागपूरच्या माउंट रोडवरील शाखेसमोर आंदोलन छेडले. कर्ज थकले असल्याच्या कारणावरून जेसीबी जप्त करून परस्पर विक्री केल्याच्या आरोपावरून हे आंदोलन करण्यात आले आहे. इंद्रजित बळीराम मुळे यांनी Yes बँकेकडून जेसीबीसाठी कर्ज घेतले होते. काही हफ्ते थकले असले तरी त्यांनी बँकेत सातत्यानं संपर्क केला, मात्र त्यांना योग्य प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर जेसीबी RTO पासिंगसाठी नेली असताना Yes बँकेने अचानक ती जप्त करून विकून टाकली. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या कर्जदार इंद्रजित मुळे यांनी मनसेकडे न्यायाची याचना केली. यावर मनसेने बँकेच्या कारभाराचा निषेध करत शाखेसमोर जोरदार आंदोलन केले. मनसेने Yes बँकेच्या मनमानी विरोधात कठोर भूमिका घेत कर्जदाराला न्याय मिळेपर्यंत लढा देण्याचा इशारा देखील दिला आहे.
आंदोलन हे या Yes बँकेकडून ग्राहक इंद्रजित मुळे यांनी JCB finance करून घेतली होती. इंद्रजित मुळे यांचे 3 EMI थकीत झाले होते. एक साथ 3 EMI थकीत नव्हत्या, त्या 2023, 24, 25 अशा एक एक थकीत झाल्या होत्या. या 23 तारखेला, जूनच्या 23 तारखेला यांची JCB गाडी जप्त केली बँकेने. त्याच्या दुसऱ्या दिवशी इंद्रजित मुळे इथे येऊन बँकेला बोलले की मी पैसे भरायला तयार आहे, माझी गाडी मला परत द्या. बँकेने दुसऱ्याच दिवशी, जप्त केल्याच्या दुसऱ्याच दिवशी तुझी गाडी निलाम केली, तुझी गाडी विकली, तुला जे करायचं आहे करून घे, असा ओरमट शब्दात त्याला हाकलून लावलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आम्ही सतत पाठपुरावा करत आलो. याच्यामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेतली, पण ही मगरूर बँकेचे अधिकारी आणि ही मगरूर बँक कोणताही ग्राहकाला न्याय द्यायला तयार नव्हती. त्याच्यामुळे आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. बघा, त्यांचं घुमजाव चालू आहे, पळवाटा काढणं चालू आहे, ह्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनाही माहीत आहे की हे एक नेक्सस आहे. इंद्रजित मुळेसारखे आज एक बहुतांश कस्टमर आहे ज्यांच्यासोबत असा घात झालेला आहे, पण परिस्थिती गरीब असल्यामुळे ते यांच्यासोबत लढू शकले नाही. त्यांना कोणी त्यांचा पाठीराखा भेटला नसेल, त्याच्यामुळे ते लोक त्या ह्या लोकांचं जे नेक्सस होतं ते सक्सेस झालं. यांनी जो काम करत आले ते सक्सेस झाले. पण इंद्रजित मुळे हा एक ग्राहक आमच्याकडे आला. त्याच्यानंतर आम्हाला असं माहीत झालं की Yes बँक हा स्कॅम चालवत आहे. इथले अधिकारी आणि काही दलाल लोक मिळून अशा गरीब लोकांच्या JCB उचलतात आणि परस्पर विकून देतात आणि कोणतेही RBIचे रूल्स नियम फॉलो करत नाही. त्याच्यामुळे या लोकांनी आधी कायदा तोडलेला आहे. त्याच्यानंतर जर हे मगरूर बँक कायदा तोडत असेल तर मग आमचे हात मोकळे आहेत.
की मनसे आक्रमक झालाय, काय भूमिका आहे तुमची?
जोपर्यंत त्या व्यक्तीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. हे बँकेचा निष्काळजीपणा, बँकेचा कुठलाही अधिकारी इथे येऊन नाही आला, कुठल्याही प्रकारे याला उत्तर देऊन नाही आले. एक बँकेने हा एक फ्रॉड केलेला आहे आणि लोकांना फसवणुकीचे कामं करत आहे. हे Yes बँकेचं काम आहे. ज्या माणसांना विदाऊट इंटिमेशन त्याचा JCB उचलून नेला, विदाऊट इंटिमेशन JCB उचलून नेला, ही कुठली पद्धत झालेली आहे? पहिले इंटिमेशन द्यायला पाहिजे होती. जर त्यांनी लोन भरलं नसेल बँकेचं तर गोष्ट वेगळी आहे. तुम्ही तीनदा जर चेक बाउन्स झाल्यानंतर त्याला एक नोटीस इश्यू करा, नोटीस इश्यू झाल्यानंतर मग पुढील कारवाई करा. विदाऊट इंटिमेशन तुम्ही कसं काय त्याला त्याचा JCB उचलून नेला? आज तो गरीब कास्तकार आहे, कास्तकारी होत नसल्यामुळे तो बिचारा काहीतरी उदरनिर्वाह चालवण्याकरता आपला JCB तर त्यांनी घेतलं. अशा प्रकारे सगळ्या लोकांची लूटमार चालू आहे.
पण बघू शकता आहे की इथे मनसे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्याचा JCB त्यांना विना सूचना देता तो जप्त करण्यात आला, काही हप्ते थकीत झाल्यामुळे JCBचे. आणि आपण बघू शकतो आहे तो परस्पर विकल्याचा आरोप जो आहे त्या शेतकऱ्याकडनं करण्यात आलेला आहे. त्यानंतर मनसे कार्यकर्ते आज आपण बघू शकता Yes बँकेच्या समोर येऊन त्यांनी आंदोलन केलं. तोडफोड जी आहे Yes बँकेच्या तिथे करण्यात येत आहे. आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले इथे मनसे सैनिक आहेत आणि काळं देखील Yes बँकेच्या पाठीला फासलं असून Yes बँकेसमोर मोठ्या प्रमाणात हा राडा आपल्याला मनसे सैनिकांचा पाहायला मिळतो आहे. पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त देखील येथे असून देखील आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणात इथे मनसे सैनिक आक्रमक झालेले आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्याची मागणी इथे मनसे कार्यकर्ते जे आहेत आक्रमक झालेले आहे. Yes बँकेच्या जे पाटी आहे त्याला काळं फासलेलं आहे, तोडफोड येथे करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतोय की मनसे कार्यकर्ते मोठे आक्रमक होताना आपल्याला दिसत आहे की शेतकरी बघू शकत आहे की काळं फासलेलं आहे.
तयार होते ते पैसे. नक्कीच कुणाल, या मनसे पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत, तोडफोड पाहायला मिळते आहे. पदाधिकारी यांची.
दोन EMI pending असूनही कस्टमर त्यांच्याकडे गेलो, 2 दिवसानंतर पैसे घेऊन गेल्यानंतरही त्यांनी त्यांचे पैसे स्वीकारले नाही आणि त्यांना म्हटलं का जेसीबी आम्ही तुमच्या रिटर्न करू देऊ शकत नाही, आम्ही तुमच्या जेसीबी विकलेला आहे, तुमच्याकडून जे होऊ शकत ते तुम्ही करा.
आता तुम्ही कोणत्या पद्धतीने निषेध व्यक्त करताय हा सगळा?
फ्रॉड, या बँकेने फ्रॉड केलेला आहे म्हणून आम्ही फ्रॉड, कस्टमर फ्रॉड झालेला आहे म्हणून आम्ही हा निषेध करत आहोत.
Yes बँकेच्या मगरुरीमध्ये फुटलेला आणि येता येत काळात अजून यांना दिसेल का मनसे किती आक्रमक होऊ शकतो?
आपण Yes बँकेच्या समोर उभा आहे आणि आपण बघतोय की हा Yes बँकेच्या समोर जे आहे आपण हे बघू शकतो, काळ्या अक्षरामध्ये एक मेसेज लिहिलेला आहे, मनसे सैनिकांनी लिहिलेला आहे आणि Yes बँकेला जे आहे काळी कशी फासलेली आहे आपण बघू शकतो त्या नावावर जी नेम प्लेट आहे त्याच्यावर, आणि हे जे स्टँडी आणि बॅनर लागले आहे त्यांची तोडफोड केलेली आहे. याचं कारण एवढं आहे की शेतकरी आहे त्यांचा जेसीबी जो आहे तो बँकेने जप्त केला, काही हप्ते जे आहे ते थकीत राहिल्यामुळे. आणि आपण बघू शकतो आहे की तो विकल्याचा देखील शेतकऱ्याचा आरोप Yes बँकेवर आहे आणि त्यानंतर मनसे जे कार्यकर्ते जे आहे ते आक्रमक झाले. Yes बँकेत येऊन त्यांनी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं आणि आंदोलन एवढं आक्रमक झालं की इथे इथल्या बँकेच्या कर्मचाऱ्याला देखील मारहाण करण्यात आली आणि तोडफोड इथे मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे इथे कास्तकार जे आहे मेसेज दिलाय, कास्तकार चोर चोर ह्याला न्याय बँक महाराष्ट्र मिळाला पाहिजे वगैरे असा प्रकारचा एक वेगळाच मेसेज त्यांनी लिहिलेला आहे. काळ्या अक्षरात हा मेसेज लिहिलेला आहे आणि बँकेच्या जे बॅनर्स आहे ते देखील इथे फाडलेले आहे. स्टँडी आहे त्याची तोडफोड आपण बघू शकतोय कशा प्रकारे तोडफोड जी आहे इथे केलेली आहे, इथे पाहायला मिळते आहे. आणि प्रचंड असा राडा जो आहे मनसे सैनिकांनी केलेला आहे इथे येऊन आणि कास्तकाराला म्हणजे शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी या आक्रमक आंदोलनाद्वारे मनसे सैनिकांनी इथे केलेली आहे. कॅमेरा पर्सन भूषण बोकडे सोबत मी Kshitija Deshmukh, city news live, Nagpur.